इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. मास्टर्स, काहींचे प्रश्न होते, त्या प्रश्नाचा थोडा खुलासा करत आजचं सेशन सुरू करते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांबद्दल काहींनी विचारलं होतं. तर स्वामी समर्थ म्हणजे हे महाविष्णू आहेत, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि या महाविष्णूला आपण काय मागतो हे खूप महत्वाचं आहे. तर महाविष्णू आपल्याला जी शक्ती हवी ती सगळी शक्ती देण्याची क्षमता स्वामी समर्थांमध्ये आहे. फक्त तुम्ही कसं मागता. आपल्यातला अहम जेव्हा जागृत होतो तेव्हा स्वामी आपली परीक्षाही घेतात. म्हणजे सगळ्या शक्ती देण्याचंही काम स्वामी करतात, त्यावेळेला ते स्विच ऑन करतात. आणि जर त्यांना कळलं की आपल्यात अहंकार आलेला आहे, आपण ही शक्तीचा गैरवापर करतोय, तेव्हा पटकन स्विच बंद करण्याचंही काम तेच करतात. एक दोन किस्से सांगते म्हणजे आपल्याला हा विषय सहज सोपा वाटेल. परमपूज्य दादांनी सांगितलं होतं की त्यांचे एक मित्र होते आणि त्या मित्रांचे वडील खूप वयोवृद्ध झाले होते, पण ते रोज त्यांचा शिरस्ता होता की स्वामींच्या दर्शनाला जायचं. आणि असेच गप्पा मारत बसलेले असताना त्यांनी अगदी असे पायावर हात ठेवले आणि म्हटले, स्वामी किती दिवस हो मला या पायांवर तुम्ही चालत ठेवणार आहात. झालं. त्या दिवशी घरी गेले आणि पॅरालिसिसचा अटॅक आला. दादांना जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा दादांनी बघितलं की नेमकं काय झालं आणि त्यांनी कपाळाला हातच मारून घेतला की तुम्ही काय मागितलं स्वामींकडे? चक्क तुम्ही हे म्हटलं की मला या पायावर किती दिवस चालत ठेवणार. म्हणजे आपण मागतो ते स्वामी देतात, स्वामी तथास्तु म्हणतात. तर म्हणजे आपण नेमकं काय मागतो आहोत याचा आपल्याला म्हणजे सारासार विवेक बुद्धीनं तो विचार करायला हवा, इथे असं दादांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट की त्यांनी बीपीचं उदाहरण ते नेहमी देतात की माझं बीपी वाढलं, माझं बीपी छान होऊ दे, असे अनेक जण म्हणतात. हा एवढ्यासाठी सांगते कारण अनेकांचं बीपी या गरमीच्या दिवसात खूप वाढतं. जेव्हा तुम्ही म्हणता की माझं बीपी छान होऊ दे, आता छान होऊ दे म्हणजे काय, ते वाढू दे असं आपण इनडायरेक्टली म्हणत असतो, पण आपल्याला ते कळत नाही की मी छान म्हणजे मी माझ्या हातानं ते बीपी वाढवलेलं आहे. तेव्हा मला निरोगी कर असं म्हणणं वेगळं आणि बीपी छान होऊ दे म्हणणं वेगळं. शब्द कुठला वापरायचा हे आपल्यालाच आपण ठरवायचंय.
एक अजून गोष्ट याचाच धागा पकडून सांगते. आपल्या पेन्शनची रक्कम असते. अनेक जणांना पेन्शन हातात येते आणि तेव्हा विचार येतो की ही इतकी रक्कम ना मी माझ्या आजारपणासाठी ठेवीन किंवा घरातल्यांच्या आजारपणासाठी ठेवीन. प्रत्येकाच्या घरात ही गोष्ट घडते की ती व्यक्ती शेवटी आजारी पडते आणि दवाखान्यात तितके पैसे मोजावे लागतात. याचं बीज आपणच पेरलेलं असतं की मला ही इतकी रक्कम ठेवायची आहे, माहित नाही मी परदेशात चालली काय होईल. ही भीती आपण घेऊन जातो, त्याची कुठेतरी तजवीज करतो आणि ती घटना आपण स्वतः ओढवून घेतो. तर मास्टर्स, असं होत आहे का आपल्या बाबतीत, हे कुठेतरी आपल्याला चेक करावं लागेल, असं इथे स्वामी सांगतात आहे. श्रीमद भागवतात म्हटलेलं आहे की भगवंत कुठे आहे, महाविष्णू कुठे आहेत, कृष्ण कुठे आहे, तर तो आपल्या हृदयात आहे. आणि मग या हृदयाचा पत्ता कालच आपल्या ताईंनी घेतलं ना, हृदयाचं वर क्रिया घेतली, खूप छान प्रोसेस त्यांनी घेतली. तर आपण म्हणतो की परमेश्वर माझ्या हृदयात आहे, पण खरंच हा परमेश्वर आपल्याला भेटतो का? फार थोडं पत्ता म्हणजे हृदय हे करताना मी कुठे आहे, माझा परमेश्वर कुठे आहे, तर तो आपण हृदयाचा पत्ता देतो की हृदयात आहे माझ्या. कधी आपण डोक्याला हात लावत नाही, पायाला हात लावत नाही किंवा आणखीन शरीराच्या कुठल्याही अवयवाला हात लावत नाही. आपण हेच सांगतो की परमेश्वर हा माझ्या हृदयात आहे. पण खरंच हा परमेश्वर मला भेटतो का? एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे ना हा. जसा मारुती रायाला भेटला तसा मला भेटतो का? जर हे हृदयात च ठिकाण आहे, तर हृदय म्हणजे नेमकं काय आहे? तर हृदय बघा, वरच्या 3 चक्रांना आणि खालच्या 3 चक्रांना जोडणारा एक पूल आहे, ते हृदय आहे. हृदयात परमेश्वर असतो, पण या परमेश्वराचा पत्ता आपल्याला कोण देतो? तर आपले गुरु देतात. तो नेमका आणि कसा मिळेल? आता कसा मिळेल तो? तर जेव्हा आपला अहम जातो, अहंकार जातो, माझ्यातला मी जातो, तेव्हाच आपल्याला आपल्या गुरूंचा, आपल्या परमेश्वराचा पत्ता मिळतो. बरोबर आहे की नाही हो? तुम्ही जरा अंगठे दाखवू शकाल का? नक्की ना? आपल्याला तेव्हाच गुरु भेटतो की जेव्हा आपला अहम जातो आणि परमेश्वर आपल्यासारखं एक परीक्षा घेत असतो. तुम्ही कुठेही तीर्थयात्रेला जा, तुम्हाला आपल्याला हे असे अनुभव येतात की परमेश्वर आपल्याला प्रत्येक वेळेला चेक करतो की मी म्हणते माझा राग गेला, पण नेमकी अशी परिस्थिती आपल्याला आपल्या समोर निर्माण होते की खरंच तुझा राग गेला का ग बाई? आणि मग तेव्हा आपल्याला जाणवतं ही माझी परीक्षा होती आणि या परीक्षेत मी उत्तीर्ण झाली, मी माझा तोल जाऊ दिला नाही. तर हे खूप महत्वाचं असतं.
तर आज हे बघा ना, ब्रह्माचे जे दुसरा मुलगा आहे अत्री आणि अनसुया मातेच्या मंदिराचा पत्ता एक व्हिडिओ मी आपल्या समोर टाकलाय. हाच धागा घेऊन पुढे जाते की अत्री ऋषी नेमके काय आहेत, कोण आहेत, आणि ब्रह्माचे जे दुसरा मुलगा आहे तो अत्री. अ म्हणजे नाही आणि ती त्रि म्हणजे तीन गुणांच्या पलीकडे गेलेले ते त्रि म्हणजेच अत्री. अ म्हणजे नाही आणि त्रि म्हणजे तीन गुणांच्या पलीकडे. आता हे तीन गुण कसे ते आपण बघूया. एक आपल्याला जाणवतं नेहमी की आध्यात्मिक जे शिक्षण आहे ते वेगळं आणि व्यावहारिक शिक्षण तेही वेगळं. थोडं कठीण होत असेल तर तुम्ही कृपया मला सांगा, मी आणखीन सोप्या ह्याच्यात बोलण्याचा प्रयत्न करेल. होत नाहीये ना कठीण? समजतंय ना? हा. तर आपण मृत्यू होतो. मृत्यू होतो म्हणजे काय होतं? तो माणूस जातो. मग माणूस जातो तेव्हा व्यावहारिक शिक्षण तिथेच संपतं. पण जे आपण हे ज्ञान घेतलेलं असतं, आध्यात्मिक ज्ञान मिळवलेलं असतं, मंत्र साधना केलेली असते, तपस्या केलेली असते, आपण ध्यान साधना केली असते, ते मात्र आपलं जात नाही. आपण सीतायन घेतलं होतं आणि तेव्हा माता सीतांनी ही आपल्याला गोष्ट सांगितली होती की मी माझी सुरुवात पृथ्वी तत्वापासून केलेली आहे, मूलाधारापासून मी आणि श्रीरामांनी आपली सुरुवात केलेली आहे. म्हणजे आम्ही परमेश्वराच्या ह्याच्यात जरी जन्म घेतला तरी जगाला एक नवीन संदेश देण्यासाठी की आम्ही मनुष्याचं रूप घेतलं तर आमची सुरुवात पण आम्ही मूलाधारापासून केली आहे. ही केवढी मोठी गोष्ट आहे की माता सीता आपल्याला सांगतात, बरोबर ना? आणि मणिपुरापर्यंत येतात तेव्हा ते एकमेकांना संदेश द्यायला लागतात की आता आपण मणिपुरापर्यंत आलो आहोत. मणिपुराच्या पुढे गेल्यानंतर ते हृदयातून कसे एकमेकांना संदेश देतात. माता रावणाच्या तिथे आहेत अशोकवनात, पण त्या कसा बरोबर संदेश श्रीरामाला देतात आणि आपण कुठल्या चक्रातून एकमेकांशी बोलायचंय, कारण चक्रांबद्दल आपण बोललात ना, तर हा भाग आपण सीतायनामध्ये घेतला होता की एकमेकांशी ते कसे कनेक्ट करायचे स्वतःला आणि कसे बोलायचे. या सगळ्या गोष्टी चक्रांच्या माध्यमातून माता सीतेनं आणि श्री आठवताय या सगळ्या गोष्टी की आपण विसरला आहात? आठवतात आहे, बरोबर. तर या गोष्टी याच्यासाठी सांगते की आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीला जेव्हा आपल्याला संदेश द्यायचा असतो तेव्हा आपलं हृदयस्थान कसं मदत करतं. एक साधं उदाहरण, आपली मुलगी दूर आहे पण रात्री आपल्याला झोप येत नाहीये, आपण कड बदलतोय, किंवा आपली आई आपल्यापासून कोसो दूर आहे, पण तुम्हाला झोप येत नाही अशी अवस्था येते का हो आपल्या आयुष्यात? होतं ना असं?
आणि मग आपल्याला जाणवतं की काहीतरी माझं बिघडलंय. आणि आपण इतकं एकमेकांशी जोडलेलो असतो की मग ती आपली मैत्रीण असू दे, ती आपली आई, मुलगी किंवा यजमान असू दे, कोणीही असू दे, तो जर डिस्टर्ब असेल तर आपल्याला ती रात्र आपण जागून करतो, आपल्याला झोप येत नाही. याचं कारण आपल्या हृदयाशी अनेक जणांचे हृदय एकमेकांशी जोडलेले असतात. आणि मग सकाळी जेव्हा आपण बोलतो की मला झोप नाही आली, तेव्हा म्हणते आई मलाही रात्री झोप नाही आली ग. बरोबर आपण मेसेज पाठवतो, बेटा झोपली नाही का ग? तिकडून उत्तर तेच येतं, आई झोप ना, कशाला काळजी करते, ही परीक्षा मी चांगली पास करीन, काळजी करू नकोस. तो आपला मुलगा, ती आपली मुलगी आपल्याशी बोलत असते. हे हृदयाचं एकमेकांशी जे कनेक्शन आहे तेच आपलं आपल्या गुरूंशी असतं. आणि हे जे आहे, ही जी दीक्षा आहे, ही ध्यानाच्या माध्यमातून, शक्तिपाताच्या माध्यमातून, मंत्राच्या माध्यमातून ही आपली प्रगती होत असते. आणि ही प्रगती जेव्हा होते तेव्हा ही प्रगती मात्र थांबत नाही. म्हणजे या जन्मात जर आपली हृदयापर्यंत प्रगती झाली असेल तर पुढचा जन्म आपल्या विशुद्ध चक्रापासून सुरू होतो. किंवा खालचे तीन चक्र आपण ह्याच्यात असो, आपण मणिपुरात असू, तर हृदयापासून आपली प्रगती सुरू होते. रावणाच्या बद्दल काही दाखले मी आपल्याला दिले होते, आठवत असेल आपल्याला रावणाचे दाखले, की रावणाचा सगळा अहंकार हा मूलाधारात होता, त्याच्या वरच्या चक्रांची प्रगती झाली होती. म्हणजे विशुद्ध, आज्ञा आणि सहस्रार तो पार करून, अरे कैलास भगवान शंकरावर इतकं सुंदर तांडव लिहिणारे रावण किती बुद्धिमान असावेत हो, काय सुंदर त्यांनी तांडव लिहिलंय. पण खालच्या चक्रांची प्रगती झालेली नव्हती आणि म्हणून त्यांना शेवटी म्हणजे मूलाधारातच गेले ना ते. मृत्यू हा मूलाधारातच झाला त्यांचा. का झाला? कारण सीता माता म्हणतात की मी त्यांच्यावर हा उपकार केलाय की त्यांची पुढच्या जन्मी प्रगती व्हावी. मृत्यू जरी मूलाधारात झाला तरी त्यांना मी ध्यानातून इथवर आणलं, सहस्रारापर्यंत आणलं. म्हणजे आता त्यांची जी प्रगती होईल ती पुढची, ती ही परमेश्वराच्या धामाकडे जाणारी असेल, प्रकाशाच्या मार्गाने जाणारी असेल, असं माता सीता त्यांच्यावर म्हणजे किती शेवटी त्या त्यांच्यावर करतात, म्हणजे किती मदत करतात असं मला आपल्याला सांगायचंय. तर सद्गुरूंच्या कृपेनं ही कुंडलिनी शक्ती आपली वर वर जात असते, <clears throat> जी खाली 3.5 वेटोळे आपल्या मूलाधारात धरून बसलेली आहे. तर हे जे ज्ञान आहे हे कुठल्या ह्याच्यात आहे? तर ते ज्ञानमय कोशात आहे. ज्ञानमय कोशात हे सगळं ज्ञान आपलं साठवलेलं असतं. म्हणून आपण म्हणतो इन्फंट सोल आहे, हा बेबी सोल आहे, हा यंग सोल आहे, हा ओल्ड सोल आहे. आपण जे सगळे आहात हे ओल्ड सोल आहात आणि ओल्ड सोल या मार्गात येतात.
इन्फंट आपल्याच घरात वेगवेगळ्या प्रकारचे सोल्स असतात, सगळे ध्यानाच्या मार्गात येत नाही. तुम्ही कितीही सांगा, नवऱ्याला सांगा, सासूला सांगा, मुलांना सांगा, मुलं सरळ म्हणतात मला ध्यानाला यायला वेळ नाही. कारण सोल्सचे हे प्रकार आहेत. आणि आपल्यालाही कोणालाही असं अगदी जबरदस्ती करून आणायचं नसतं, त्यांचे ते आपोआप येतात, त्यांची ती प्रगती करतात. आता हे जे आहे माणसाची जी शक्ती आहे, तर माणसाची शक्ती ही आज्ञाचक्राची वेस ओलांडून त्रिगुणातीत अवस्थेत जेव्हा येते, आता हा प्रवास आपण बघूया. ही शक्ती इथून वेस ओलांडते, पण मूलाधारापासून नाभीपर्यंतचा प्रदेश कोणाचा, तर हा तमोगुणाचा आहे. आपल्या हृदयात आपण हे करता आहात ना, म्हणजे प्रवास कसा होतोय तो आपण बघू की मूलाधारापासून नाभीपर्यंत तमोगुण, थोडा नाभीपर्यंत हात लावा, म्हणजे मूलाधारापासून आपल्या नाभीपर्यंत तमोगुण आपल्याला क्लिक होतो ब्रेनमध्ये की हा माझ्यात जर तमोगुण आहेत का. आता तमोगुण, रजोगुण, सत्वगुण हे आपले घेतलेले आहे. आता याला मी पुन्हा स्पर्श करत नाही, पुन्हा एकदा म्हणजे अगदी सविस्तर याचा थोडासा स्पर्श करेल. तर हे तमोगुण. नंतर नाभी ते अनाहत, अनाहतला हात लावा, म्हणजे आपल्या हृदयाला हात लावा. इथे आहे आपले रजोगुण, बरोबर? हात लावलाय, स्पर्शाने ब्रेनमध्ये आपण पोचला आहात की इथवर मी जर इथे होत असेल तर माझे रजोगुण आहेत. आणि रजोगुण अनाहत ते आज्ञा, आज्ञेला हात लावा, इथपर्यंतचा प्रदेश जो आहे तो सत्वगुणाचा प्रदेश आहे. म्हणजे चक्र कशी आपल्याला मदत करतात की आपण नेमकं कुठल्या प्रदेशात आहोत, आपण तमोगुणात आहोत, रजोगुणात आहोत की सत्वगुणात आहोत, हे आपल्याला आपले चक्र मदत करतात. आपल्याला चक्र सांगतात की नेमकी तू कुठल्या अवस्थेत आहे. मग माझा राग आला, मी कशी रिॲक्ट झाली, सत्वगुणात आहे मी की तमोगुणात आहे, <clears throat> ते आपल्याला सांगत असतात. हा आता सत्वगुणाचा प्रांत ओलांडून जी शक्ती तीन गुणांच्या पलीकडे जाते, म्हणजे महत्तत्वाला पोचते. पुन्हा मी हे वाक्य रिपीट करते, पुन्हा त्याचा पुनरुच्चार करते. सत्वगुणाच्या पलीकडे जी शक्ती आपली जाते, म्हणजे तिन्ही गुणांच्या पलीकडे जाते, तेव्हा ते अत्री. अ म्हणजे नाही, त्रि म्हणजे तीन गुणांच्या पलीकडे गेलेले ते अत्री. इथपर्यंत आलात आपण? सगळे आलेत का?
समजलं इतकं? हा. या तीन गुणांच्या पलीकडे ते म्हणजे अत्री. अत्री म्हणजे कोण, पण कसे ओळखायचे? प्राची गद्रे. प्राचीताई काही नाही, सत्व रज तम आपण घेतलाय ना हा भाग. हा भाग आता मी पुन्हा घेऊ नाही शकत, कारण ती लिंक डिस्टर्ब होईल. तमोगुण मूलाधारापर्यंत, मूलाधारापासून मणिपुरापर्यंत माझा विचार कुठला आहे आणि त्याच्यावर मी कशी रिएक्ट होते. मी आरडाओरडा करते का, मी अपशब्द बोलते का, माझ्यात राग, अहंकार हे सगळे गुण भरलेले आहेत का, माझा अहम दुखवला जातोय का, आपण काहीतरी मला बोललात आणि मी माझा अहम चेक करते आता की मी कशी वागते, कशी रिएक्ट होते. जर माझा अहम दुखावला जातोय आणि मी ते मनात ठेवून वागते आहे, म्हणजे मी कुठल्या ह्याच्यात आहे, तमगुणातच आहे, बरोबर ना? आपल्या मणिपूर चक्रापर्यंतच आहे. पण मणिपूर चक्र ते रजोगुण, म्हणजे रजोगुण म्हणजे कुठे, आपल्या हृदयापर्यंत. मणिपूर ते आपलं हृदय. माझ्यातले रजोगुण कुठले आहेत त्याचा जर मी विचार करते, मी कुठल्या कुठल्या गोष्टीत अडकलेली आहे. माझं घर, माझा संसार, माझा नवरा, माझी बदली, माझा फलानं, माझं अमकं, माझा बँक बॅलन्स, माझ्यातला अहंकार, माझ्यातली बदलत जाणारी वृत्ती, हे जर मी तपासून बघितलं तर मी या प्रदेशातच, मीच्याच प्रदेशात आहे, अजून त्या गुरूंपर्यंत पोचलेलीच नाहीये. सगळं मी, माझं सोनं, माझं नाणं, मला हे घ्यायचंय, मला बाजारहाट करायची आहे, कपडे कसे खरेदी करायचे, लग्नात जायचंय, मग का, या ह्याच्यात जेव्हा मी अडकलेली आहे, मी ह्या अनेक गोष्टींमध्ये अडकलेली आहे. माझं अमक्याचं, माझी मुलगी, मैत्रिणीची मुलगी, मित्राची मुलगी, मग माझ्या मुलीवर माझं असलेलं जास्त प्रेम, हे सुद्धा चेक केलं जातं. अगदी छोट्या छोट्या गोष्टी चेक केल्या जातात. त्या चेक कशा केल्या जातात हे मी एकेका उदाहरणावरून आपल्याशी बोलते. इतकं प्रत्येक गोष्ट आपल्याला बघितली जाते. जेव्हा तुम्ही परिक्रमेला जाता, आपल्यातल्या अनेक व्यक्ती परिक्रमेला जाऊन आल्या. आत्ता नर्मदा परिक्रमेला गेला असाल तर नर्मदा मैया आपल्यातल्या अनेक गोष्टी तपासतात. हा अनुभव आपल्याला आला असेल. अशी काहीतरी परिस्थिती निर्माण होते, असे काहीतरी आपल्यावर आरोप येतात की आपल्याला जाणवतं की मी नेमकी कशी वागली. मग हे आपल्याला कळतं मी कुठे आहे, मी या म्हणजे हृदयात आहे की हृदयाच्या पलीकडे गेलेली आहे, मी कितवर कुठवर खोलवर अडकलेली आहे. बरोबर काही स्त्रिया आपल्याला अशा भेटतील की त्या काही वस्तू खरेदी करायची आहे, आईस्क्रीम घ्यायचंय, रस प्यायचंय, पाठ करतील, पटकन रस पिऊन घेतील, आईस्क्रीम खाऊन घेतील, मला दुसऱ्याला कोणाला द्यायचं नाहीये.
अशा स्त्रिया आपल्याला भेटतील, अशा मैत्रिणी आपल्याला भेटतील. आपण नेमकं कसं वागतोय मग? आपण पुढच्या टप्प्यावर जातो, आईस्क्रीम घेतो, मग आपण आपल्या मुलाला मुलीला देतोय का, की त्यांनाही विचारतोय? मग इथे बघा, इथे मैयानी आपली परीक्षा घेतली आहे, बरोबर आहे ना? असं अनेक चेहरे या तर याच्यात मैयाने इतके चेहरे दाखवून दिले की हे बघ, हे असं असं असतं, तू फसतेस का, तू कुठे चुकतेस का? मग ते आपल्याला हे करायचं असतं. माझा मग मी फरक केला आहे का, तिने फरक केला, मग मी फरक केला का? प्रत्येक वेळेला मैया तुम्हाला चेक करत असते, आपण कसं वागतो आहोत. इथे तुम्ही नाही बसायचं, मागे बसा तुम्ही. कोणी ओरडून तुमच्यावर बोलताय त्यावेळेला तुम्ही कसं वागता? तुमचा अहम दुखावलाय, तुम्ही कसं वागताय? मग त्याचा मनात राग करत आहात का त्या व्यक्तीचा? प्रत्येक गोष्टीत मैया चेक करतात आणि मैया प्रत्येक व्यक्तीची परीक्षा घेत असतात. तर अशा सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला आपल्या हृदयापर्यंत मैयानी ठेवलेल्या आहे. इथपर्यंतच तुमची प्रगती झाली आहे, म्हणजे रजोगुणातच आपण आहोत. आणि याच्या पलीकडे इथवर जर आपण असू तर ते सत्वगुणात आहोत. आपण विश्वाचा विचार करतो, विश्वासाठी प्रार्थना करतो. आपण प्रार्थना कुठली करतो हेही आपली टेस्टिंग केलं जातं. मी माझं घर, माझ्या मुलाला नोकरी मिळू दे, मुलीला नोकरी मिळू दे, त्यांचं प्रमोशन होऊ दे, की या विश्वाचं कल्याण होऊ दे, हे इथे सत्वगुणात आहे. जेव्हा आपण हे विश्वाची माझे घर म्हणतो तेव्हा आपली प्रगती इथपर्यंत आलेली आहे, नाही तर आपण रजोगुणातच आहोत. बघा असं होतं की नाही. हे टेस्टिंग आपलं आपल्याला समजतं आणि याच्या पलीकडे जो जातो तोच अत्री असतो. आणि जिथे राग, द्वेष, मत्सर या गोष्टी जिथे संपतात, म्हणजे असूया संपते, ती अनसूया असते. म्हणजे अनसूयाचा जन्म कुठे? याच्यानंतर अनसूयाचा जन्म. हे चक्र पुढचं, सहस्रारच्या पुढचं चक्र, जिथे परमात्मा परमेश्वर आहे ते चक्र समजतं? हा. आणि असं झालं की मग दत्तप्रभू जन्माला येतात. आता दत्तप्रभू जन्माला येतात म्हणजे काय, त्याच्यासाठी किती प्रगती करावी लागते की अत्री व्हावं लागतं, त्रिगुणाच्या पलीकडे जावं लागतं, तिथे अनसूया भेटतात आणि अनसूया भेटल्या की मग आपला पुढचा प्रवास म्हणजे पुढचे 7 चक्र वरचे आपल्याला ज्या म्हणजे आपल्याला जे बाबाजी घेऊन जातात शंबालामध्ये, तो जो प्रवास आहे तो आपला, तो अलक्ष्य ज्योतीचा प्रवास आहे. आता ही सुरुवात कुठून झाली तर आपल्या मूलाधार चक्रापासून. मूलाधाराची देवता कोण? तर गणपती. मग आपण जर बघितलं तर जे पार्वती मातेचं न्हाणीघर असंच आपण म्हणू ना, न्हाणीघरात द्वारातच गणपतीची त्यांनी व्यवस्था केली होती ना की तुम्ही इथे थांबा, म्हणजे आपल्या बरोबर मूलाधारात गणपती महाराज बसलेले आहेत. आलं लक्षात? गणपती महाराजांपासून तर अलक्ष्य ज्योतीचा प्रवास हा असा आहे. आता अलक्ष्य ज्योतीचा जो प्रवास आहे, अ म्हणजे काय, ल म्हणजे काय आणि क्ष म्हणजे काय, तर हा जाणून घेऊया. अ म्हणजे परमेश्वराचा, अनंत असणाऱ्या परमेश्वराचा प्रवास म्हणजे अ. त्याच्यानंतर ल म्हणजे काय, तर ल हे पृथ्वी तत्व आहे, बोलते ताई. आणि अ ल पृथ्वी तत्व, आणि जो क्ष आहे तो लक्षभेद आपल्याला करायचा आहे. म्हणजे क्षचा जेव्हा अ म्हणजे परमेश्वर, ल म्हणजे पृथ्वी तत्व, आणि याचा जेव्हा भेद करून पुढे आपण जातो तो अलक्ष्य ज्योती ती आपल्याला प्रत्येकाला मिळवायची आहे. आता ही कशी मिळते, त्याचा मार्ग कुठला, तर तो आज्ञाचक्राचा. आज्ञाचक्र म्हणजे काय, तर आज्ञाचक्रात दोन बीज असतात, एक म्हणजे हम आणि दुसरं म्हणजे शम. क्षम बीज हे आपल्या गुरुतत्वाचं असतं, म्हणून आपण बघा आज्ञाचक्रात नेहमी नमस्कार करतो. हम बीज म्हणजे काय, हम जोवर आपण सोडत नाही तोवर क्षम बीजाकडे वळत नाही. आता हम म्हणजे आपल्याला सगळ्यांना समजलं असेल, आपल्यातला अहम म्हणजे हम बीज. ते जेव्हा आपण ध्यानातून सांगत असतो की आपण गुरूंच्या उजव्या अंगठ्यावर डोकं ठेवा, आपल्याला आपले गुरु खूपदा समजतच नाही, खूप सांगणारे असतात, समजावून देणारे असतात, पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो. आपण नाही, हा गुरु सोडते तो गुरु. दादा खूप छान उदाहरण देतात, Swami Samarth in, Gondavalekar Maharaj out, Gondavalekar Maharaj in, Gajanan Maharaj out, Gajanan Maharaj in, आणखीन कुठले तरी महाराज आउट. हा प्रवास आपण सतत सतत करत असतो. पण खरंच सांगू, एक गुरु दुसऱ्या गुरूंपर्यंत आपल्याला हळुवारपणे हात धरून धरून पोचवत असतात. कोणालाही इन अँड आउट करण्याची आपली ताकद नसते, आपण त्याच्या लायकीच नसतोच. तर त्याच्यामुळे इन आउटचा प्रवास सोडून द्या. प्रत्येक वेळेला हे म्हणावं की माझ्या आयुष्यात येणारे सगळे गुरु, त्यांचं पहिले नामस्मरण करावं, नाव घ्यावं की त्या सगळ्यांना मी दंडवत प्रणाम करते, सगळ्यांना मी पूर्णपणे शरण आली आहे. कारण आपल्या आयुष्याचे टप्पे असे असतात की आपल्याला एक गुरु दुसऱ्या गुरूंकडे हळुवारपणे घेऊन जात असतात आणि त्या गुरूंचा हात जशी जशी प्रगती होते, प्रायमरी वेगळं, हायस्कूल वेगळं, सॉरी प्रायमरी वेगळं, मिडल स्कूल वेगळं, हायस्कूल वेगळं, त्याच्यानंतर आपण महाविद्यालयीन हे करतो, 11वी 12वी वेगळ्या शिक्षकांकडून शिकतो, त्याच्यानंतर पुढचा प्रवास डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएशन, PhD आणि डिलीट. हा जो ध्यानाचा प्रवास आहे हा डिलीट आपण करत आहात. आपण सगळे डिलीटच्या परीक्षेची तयारी करत आहात. त्याच्यामुळे आपले गुरु आपल्याला एकाकडून दुसऱ्याकडे, आता आपल्याला नेहमी जाणवत असेल की महाअवतार बाबाजी आपल्याला या सगळ्या गोष्टी शिकवतात आहे. त्याच्यामुळे लम आणि शम बीज, क्षम बीज म्हणजे काय, तर हे आपल्याला आपले गुरु देतात. क्षात्र तेजाचं म्हणजे क्षमेचं जे बीज आहे ते शम बीज आहे आणि इथेच गुरुच्या पादुका असतात. आणि शम मेरीगो राऊंड आपण दादा सांगतात नेहमी, मेरीगो राऊंड आपण एक खेळ खेळतो. लहानपणी आपण सगळे खेळ खेळलोय ना, आणि मग जिथे खिडकी दिसते त्या खिडकीतून आपण बाहेर पडतो. म्हणजे एक हे मला दार मिळालं, या दारातून खिडकीतून मी बाहेर पडली. संस्कृतमध्ये किती छान शब्द आहे, त्याला गवाक्ष हा शब्द आहे. गवाक्ष म्हणजे खिडकी. आता हा ग वा क्ष म्हणजे काय आहे, तर ग म्हणजे गुरुचा आहे, व म्हणजे हा वरुण देवतेचा आहे आणि क्ष म्हणजे काय, तर विष्णूचा आहे. तर ग गुरु ज्ञान देतात, वरुण देवता आपल्याला पुढच्या प्रवासासाठी मदत करते आणि क्ष म्हणजे क्षमेचा. जोवर आपण म्हणजे दुसऱ्यांना क्षमा करत नाही, क्षमा मागत नाही, तोवर अलक्ष्य ज्योतीचा प्रवास कधीच होत नाही. म्हणजे अलक्ष्य ज्योतीचा पत्ता कोण देतं, तर गुरु देतात. मदत कोण करतं, तर आपले गुरु करतात. आणि इथे या ध्यानाच्या मार्गात आपले गुरु कधीच बदलत नाही. खूप जणांना भीती असते की मी ध्यानात गेली तर माझे गुरु बदलेल, ती काय सांगते बाबा, ती गुरु बदलवून टाकेल. कधीच गुरु बदलत नाही. पूर्ण विश्वासाने या आपल्या गुरूंना शरण जा, आपलेच गुरु आपल्याला अलक्ष्य ज्योतीचा मार्ग आपल्याला सांगतात आहे. कोणाच्या माध्यमातून, तर बाबाजींच्या माध्यमातून. मला वाटतं मास्टर्स इथपर्यंत आपल्याला सगळं पोचलंय. आता गवाक्ष म्हणजे काय, तर आपला देह. आणि हा देह, पण या देहाचं जे खिडकी आहे, ही खिडकीच ना, गवाक्ष म्हणजे खिडकी, पण या ह्याच्यातला जो पिंजरा आहे, हा देहात पिंजरा आहे आणि इथून आपली प्रगती कुठून होते, ते या मुखातून होते. आता हे प्रत्येकानं आपलं मुख उघडून बघा बरं, आ करून बघा. वरचं धनुष्यबाण आहे, ही खालची आहे, ही प्रत्यंच आहे, ही आपण ओढत असतो, बाण चालवत असतो. कधी रामबाण निघतो, कधी रावण बाण निघतो, कधी कोणाला समोरच्या व्यक्तीला खूप त्याची तारीफ करत असतो, प्रसन्न त्यानं राहावं याच्यासाठी प्रयत्न करत असतो, रामबाण सोडत असतो आणि कधी रावण बाण सोडत असतो. म्हणजे हा जो आहे रामबाण रावण बाण सोडणारी ही प्रत्यंच, हा धनुष्यबाण हा खूप महत्वाचा आहे, कारण इथूनच येत असते ती मधुरा वाणी आणि ही मधुरा वाणी आपल्याला अलक्ष्य ज्योतीकडे नेणारी असते. या मधुरा वाणीत काय असावं, त्याच्यात रामनाम असावं, आपल्या गुरूंनी दिलेला मंत्र असावा. हा मंत्र आपल्याला तारून नेतो.
मला वाटतं इथपर्यंतचा प्रवास ताईंनी काल आपला घेतला होता, तोच थोडासा पुढचा टप्पा आपल्या समोर ठेवला. जय श्रीराम.
जय श्री.